तर हाय मित्रांनो, आज आमची मॅडम खूप नटलेली आहे. मॅडम, तुम्ही काय कारणामुळे नटलात?
आज मला रील काढायची हो.
रील काढायची का?
फोटो पण काढायचे.
असं काय?
ए, चला ना, माझे फोटो काढा.
अरे थंब बाब्या, आधी आपलं तरी ही व्हिडिओ तरी कम्प्लीट होऊ दे.
बर, चालते.
तर भावांनो, अशा प्रकारे आमची पूजा नटलेली आहे आणि आमच्या मॅडम कधीतरीच नटतात, पण डायरेक्ट म्हणतात की आम्हाला व्हिडिओच काढायची भाऊ, डायरेक्ट विषयच नाही. आणि त्यांना फक्त एकच नाद, तो म्हणजे नाही का, तो नुसतं इंस्टाग्राम, यूट्यूब, इंस्टाग्राम, यूट्यूब, ह्याच्याशिवाय दुसरं काहीच कळत नाही.
तुम्ही पण यायला मला फोन घेऊन बसतात की, मग मी काय अशीच म्हणते का तुम्हाला?
अरे म्हणजे मला तसं नाही म्हणायचं की आपले व्हिडिओ काढायचं एक लिमिट असतं, पण तुझं लिमिट ते लई क्रॉस आहे, लई.
असं का? मग मला काय म्हणायचंय, मोबाईल बघायचं पण एक लिमिट असतं. तुम्ही दिवसभर मोबाईल बघता.
अरे बाबे, बघतो मी.
मग तुम्ही
पण ती मी तुझ्यासाठीच बघतो, मी तुलाच कंटेंट ढूंढीत असतो का नाही?
काय कंटेंट? मला काय, तुम्ही नाहीत काय व्हिडिओ मध्ये येत तेव्हा?
अरे मी तसंच काढीत असतो, मला बरं वाटतं.
असं आहे का?
हा.
आणि
तुम्हाला रील काढतात की तुम्ही, हा?
त्यांनी बघितलं काय?
तुम्हाला खायची का?
पाणी आता काय करायचं माहिती?
तुम्हाला खायची का? तर यांना दे खायला, चल बिस्किट का?
तर मित्रांनो, या आमच्या घरी बिस्किट खायला.
हा?
बिस्किट.
ही मटण आहे ना, पहिले शिजाय करा, म्हणजे काय होईल, खराब नाही व्हायचं, लय वाढून.
मग इथं मम्मी बसते.
बरोबर घालते.
ताटून आली मी नका.
अहो हा, तर मित्रांनो, माझी मम्मी गेली होती बाहेर जरा, त्याच्यामुळं ती आता सध्या व्हिडिओ काढायच्या मूडमध्ये नाहीये.
तुम्हाला
दे की मला.
आणि इथं लेकरं बसले, त्यांना पण द्यायचं ना थोडं असं.
हो.
माय बिस्किट कुणी खाल्लं? माय बिस्किट पुढं पुढं हातातला.
मम्मी काय म्हणते, संपल्यावर माझा बिस्किटचा पुडा कुठे हातात?
नका, मी ताटले यार.
काय होतंय आते मग त्याला? तुम्ही मग ते बसायचं.
धर मम्मी बिस्किट तुला, धर.
मोकळा पुडा ना.
धर मम्मी तुला, धर.
मोकळा पुडा देतो का मला बिस्किटचा?
धर,
मला नाही खायचा, तूच खा.
पवन, बिस्किट दिलं का तुम्हाला?